गणपती बाप्पाच्या आगमनाला काहीच दिवस शिल्लक असताना नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील कार्यालयाने शांतता समितीची एक महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये गणेशोत्सवासह इतर धार्मिक सणाच्या नियोजनाबद्दल प्रशासनाकडून महत्त्वाचे मार्गदर्शन आणि सूचना देण्यात आल्या. या बैठकीत नेमकं काय ठरलं यासाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील कार्यालयात नुकतीच एक शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीचा मुख्य उद्देश गणेशोत्सव आणि इतर धार्मिक कार्यक्रमांच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखणे हा होता. बैठकीच्या अध्यक्षस्थानी रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे होते. त्यांच्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, देवलापारच्या तहसीलदार पल्लवी जाधव, रामटेक पोलीस ठाण्याचे अधिकारी रवींद्र मानकर आणि शहरातील गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच पत्रकार उपस्थित होते. या बैठकीत प्रशासनाने गणेश मंडळांना आवश्यक मार्गदर्शन तत्त्वे जारी केलीत. यात गणपती मूर्तींची उंची, मंडपाची जागा आणि आवाजाची मर्यादा यांसारख्या गोष्टींवर विशेष लक्ष देण्यास सांगितले गेले. नागरिकांना धार्मिक कार्यक्रमांमध्ये त्यांचे अधिकार आणि कर्तव्ये यांची जाणीव करून देण्यात आली, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार टाळता येईल.
आज अ, रामटेक अ, तालुका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी शांतता कमिटीची सभा अ, या उपविभागाचे उपविभागाधिकारी श्री बरकत साहेब व पी I मानकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी पार पडलेले आहे. तालुक्यातील सर्व गणेशोत्सव मंडळ, त्याचबरोबर पोलीस पाटील व या शांतता कमिटीतले सर्व सदस्य यांच्या समक्ष ही अ, सभा आयोजित केली होती. या सभेमध्ये पुढील सत्तावीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत जो गणेशोत्सव अ, अ, या ठिकाणी साजरा होणार आहे, त्या अनुषंगाने वेगवेगळ्या परवानग्या असतील किंवा अ, हा गणेशोत्सव शांततेच्या मार्गाने कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था निर्माण न होता साजरा अ, करण्याबाबतच्या सूचना सर्व गणेशोत्सव मंडळाला देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने गणेशोत्सव मंडळाने काय आम्हाला सूचना केलेल्या आहेत त्याची आम्ही दखल घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढचा अ, गणेशोत्सव मंडळ अ, गणेशोत्सव हा आपण खेळीमेळीच्या वातावरणात एक चांगल्या पद्धतीने साजरा अ, करूया, या प्रकारची आम्ही आशा प्रशासनाच्या वतीने व्यक्त करत आहोत.
शांतता समितीच्या या बैठकीमुळे गणेश मंडळांना योग्य वेळीच मार्गदर्शन मिळालं आहे. आता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून गणेशोत्सव शांततेत साजरा करण्याची जबाबदारी नागरिकांची आहे.